नमस्कार, दीपालीज किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत घरच्याच घरी खुसखुशीत असे मुगाची भजी कसे करायचे आहे ते बघू. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ही भजी एकदम टेस्टी आणि कुरकुरीत असे लागतात, पावसाळ्यात तर खूपच छान लागतात. चला तर मग इथे मी मुगाची भजी करण्यासाठी घेतले आहे दोन वाट्या मुगाची डाळ. ती डाळ आता मी इथे दोन तास आधीच भिजू घातली होती, आता ही भिजली आहे. आता मी एका चाळणीमध्ये ही डाळ थोडीशी च झरत ठेवली होती, त्यामुळे यातले पाणी निघून जाते आणि थोडी मोकळी होते आणि आपल्याला मिक्सरमध्ये हे बारीक वाटून घ्यायचं आहे. त्याआधी इथे पाण्याचा बिलकुल वापर आपल्याला करायचा नाही आहे. हे बघा, असे जाडसर थोडेसे आपल्याला इथे रवाळ असे वाटून घ्यायचे आहे. बघा इथे आता मी हे रवाळ वाटून घेतल्यावर हे सारण इथे काढून घेणार आहे एका बाउलमध्ये. आता आपल्याला इथे बेसिकचे असे मसाले घालून घ्यायचे आहे. सर्वप्रथम मी इथे चवीनुसार मीठ घातले आहे, तिखट, हळद आणि थोडीशी धनेपूड, त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर आणि थोडीशी कढीपत्ता हे सुद्धा इथे घालणार आहे. तुम्ही कांदासुद्धा घालू शकता, पण मला कांदा न घालता इथे मी थोडीशी बारीक चिरलेली पालक यात घालून घेतली आहे, त्यामुळे छान टेस्ट येते. त्याचबरोबर इथे मी आलं लसण आणि मिरचीची पेस्टसुद्धा या सारणामध्ये घालून घेतली. आता हे आपल्याला छान एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे आहे. बिना कांद्याचे सुद्धा तुम्ही हे छान पालक घालून खुसखुशीत असे मुगाचे भजे करू शकता. हे पालक टाकल्यामुळे आणि खूपच छान आणि टेस्टी लागतात. अशा प्रकारे इथे मी छान मिक्स करून घेतलं आहे. हे बघा, आता आपल्याला पाण्याचा हात घ्यायचा आहे, जेणेकरून हाताला चिपकणार नाही आणि ही आपल्याला तळून घ्यायची आहे. आता इथे बघा तेलसुद्धा गरम झालेले आहे. आता इथे मी एक एक असे हळूहळू मुगाची भजी अशी तळून घेणार आहे. गॅसची फ्लेम ही मीडियमच असायला हवी, नाहीतर आपले भजे एकदम जळू शकतात आणि मंद असले तर तेलकट होऊ शकते. आता ही भजी पूर्ण टाकून झाली आहे. छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मीडियम आचवर मी हे छान कुरकुरीत भजी तळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता किती छान कलरसुद्धा आलेला आहे आणि कुरकुरीत असे आपले हे भजे तळूनसुद्धा झालेली आहे. हे बघा, आता मी हे तळून झालेले आहे. आता एका प्लेटमध्ये हे भजे काढून घेणार आहे. इथे बघू शकता तुम्ही आपले छान कुरकुरीत असे मुगाची भजी एकदम टेस्टी असे तयार आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.